नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Yash Academy या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. महाराष्ट्र राज्य सामायिक प्रवेश परीक्षा, महाराष्ट्र शासन, मुंबई यांच्याकडून काही जाहीर सूचना आलेली आहे. आता ही सूचना जी असणार आहे ती कोणासाठी असणारी आहे? म्हणजे जे विद्यार्थी MHT CET 2025 ही देणारे आहेत आणि ज्या विद्यार्थ्यांनी या कोर्सेससाठी प्रवेश घेण्याचं ठरविलेलं आहे, महा BBA असेल, BCA, BBM, BMS, MBA integrated, MCA integrated, हे जे काही वेगवेगळे कोर्सेस असणार आहेत, या कोर्सेसना शैक्षणिक वर्ष 2025-26मध्ये जे प्रवेश घेऊ इच्छित आहेत, या सर्व विद्यार्थ्यांच्यासाठी CET 2025 ही सक्तीची परीक्षा असणारी आहे. या परीक्षेला ज्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे, फी भरलेली आहे, म्हणजे ज्या उमेदवारांनी रजिस्ट्रेशन केलं आहे, फी भरलेली आहे, अशा विद्यार्थ्यांच्याकडून CET सेलकडं काही तक्रारी गेलेल्या आहेत. त्या तक्रारी किंवा सूचना आपण म्हणूया अशा आहेत की तो अर्ज करत असताना अनावधानाने काही त्यामध्ये चुका झालेल्या आहेत. मग ह्या चुका सुधारण्यासाठी त्यांनी CET सेलकडं ईमेलद्वारे असेल, मोबाईल असेल किंवा वैयक्तिक भेट असेल किंवा अन्य माध्यमातून त्यांच्यापर्यंत हे पोहोचवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि त्यामुळं CET सेलनं या उमेदवारांच्या हिताचा विचार करून त्यांच्यासाठी Edit facility एक बटन उपलब्ध केलेलं आहे. आता हे एडिट म्हणजे सुधारणा करण्यासाठी एक त्याला संधी दिलेली आहे. म्हणजे मला असं वाटतंय की हा अर्ज भरत असताना माझ्याकडून ह्या चुका झालेल्या आहेत. आता ह्या चुका दुरुस्त करणं तितकंच गरजेचं आहे, कारण ज्यावेळी तुम्ही पदवी आणि पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठी प्रवेश प्रक्रियेमध्ये भाग घ्याल त्यावेळेस तिथं अडचण येऊ शकते आणि मग ती येऊ नये यासाठी विद्यार्थ्यांचं हित लक्षात घेऊन CET सेलनं सुधारणा करण्यासाठी या विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा संधी दिलेली आहे. ते Edit facility बटन असणार आहे. आता यामध्ये नेमकी काय काय सुधारणा विद्यार्थी करू शकतात, तर सर्वप्रथम त्यांनी म्हटलं की उमेदवाराचं नाव. वास्तविक पाहता उमेदवाराचं नाव म्हणजे साधारणपणे ज्यावेळी तुम्ही 10वी बोर्ड परीक्षा देता त्यावेळी जे सर्टिफिकेटवर नाव असतं ते जे स्पेलिंग असणार आहे त्याप्रमाणे ते असावं, म्हणजे कुठं फारशी अडचण येणार नाही. त्यामुळं स्पेलिंग मिस्टेक जर कुठं असेल किंवा स्पेलिंगमध्ये काही दुरुस्ती करायची असेल नावामध्ये तर ते तुम्ही तिथं करणं गरजेचं आहे. आणि शक्यतो SSC board प्रमाणपत्र जे असणार आहे त्यावरच्या नावावरनं इथं तुम्ही जर लिहिलं तर ते अधिक चांगलं किंवा ते ग्राह्य धरलं जाऊ शकतं. दुसरी सुधारणा कशामध्ये करू शकता, तर जन्मतारीख. जन्मतारखेमध्ये काही बदल न कळत चुका झालेल्या असू शकतात.
त्यामुळं तिथेही सुधारणा तुम्हाला करता येईल. छायाचित्र हे खूप महत्त्वाचं असणार आहे, म्हणजे फोटोग्राफ जो असणार आहे तुमचा वैयक्तिक तो क्लिअर असला पाहिजे. त्याचे डायमेन्शन्स तुम्हाला माहीत असणार आहेत, परंतु त्याची जी क्लॅरिटी असणारी आहे ती आत्ता प्रेझेंट तुम्ही ज्या अवस्थेमध्ये आहात तशा पद्धतीचा चेहरा हा त्या फोटोग्राफमध्ये दिसणं गरजेचं आहे. त्या अनुषंगानं पुढं मी सांगेन. त्यानंतर सिग्नेचर, सही, सही देखील तितकीच महत्त्वाची असणारी आहे. म्हणजे सही तुमच्याकडे असणारं आयडेंटिटी कार्ड जे असणार आहे ते आयडेंटिटी कार्डवरची सही हीच तुम्ही तुमची पुन्हा स्कॅन करताना तुम्ही अर्ज भरतानाही तिथं केलेली असणार ती त्याच पद्धतीची असणारी आहे, तीच असावी, वेगळी असता कामा नये. म्हणजे कुठेही तुम्हाला अडचण येणार नाही त्या दृष्टिकोनातून ह्या मुद्द्यांसाठी Edit facility उपलब्ध करून दिलेली आहे. किंवा लिंग बदल देखील काही वेळेस चुकून टिकमार्क कुठंतरी झालेलं असतं आणि नंतर आठवतं की अरे हे असं झालेलं आहे. तर ह्या ज्या काही गोष्टी मला वाटत आहेत की माझ्याकडून अर्ज भरत असताना ह्या चुका झालेल्या आहेत आणि त्या चुका दुरुस्त करण्याची संधी CET सेलनं दिलेली आहे. यासाठीचा जो काही कालावधी असणार आहे तो 11 एप्रिल 2025 ते 13 एप्रिल 2025, म्हणजे इतक्या दिवसांमध्ये, म्हणजे 11, 12, 13 3 दिवसाची संधी तुम्हाला असणारी आहे आणि या 3 दिवसामध्ये तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागणाऱ्या आहेत, याची माहिती तुम्हाला असणं गरजेचं आहे. आता एक तुम्हाला गोष्ट अतिशय महत्त्वाची सांगणार आहे, कारण MHT CET PCB ग्रुपसाठी परीक्षा सुरू झालेली आहे. कालच्या 9 एप्रिलपासून ती परीक्षा सुरू झालेली आहे. ही परीक्षा जी असणारी आहे ते शैक्षणिक वर्ष 2025-26 साठी प्रवेश ज्या विद्यार्थ्यांना इंजिनिअरिंगला असेल, फार्मसी असेल किंवा तंत्र शिक्षण असेल याकडं जर काही प्रवेश घ्यायचा असेल तर त्यांची परीक्षा सुरू झालेली आहे. आणि यावर्षी काही CET सेलकडून काही खूप महत्त्वाचे आणि चांगले बदल की जे विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे असणार आहेत ते बदल केलेले आहेत. म्हणजे या वर्षापासून CET sale हे या CET 2025 परीक्षेवर करडी नजर ठेवणार आहे. आता यासाठी त्यांनी सुरुवात केलेली आहे, कदाचित तुम्हालाही त्या पद्धतीने असण्याची शक्यता आहे. तुम्ही त्याने असं म्हटलंय, 2-3 गोष्टीमध्ये बदल केलेला आहे की फेशियल रेकग्नेशन केलेलं आहे, त्यांनी स्कॅन करणार आहे चेहरा तुमचा. म्हणजे तुम्ही उमेदवारी ज्यावेळी तुम्ही उमेदवारी अर्ज भरता त्यावेळेचा फोटोग्राफ प्रत्यक्ष परीक्षा देताना तिथं तो चेहरा स्कॅन केला जाणार आहे. तो चेहरा स्कॅन केल्यानंतर आणि उमेदवाराचा अर्ज भरताना जो फोटो असणार आहे यामध्ये त्यांनी म्हटलंय की 80% साधर्म्य असणं आवश्यक असणार आहे. म्हणजे 80% पर्यंत तो मॅच व्हायला पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. त्यापेक्षा जर ते पर्सेंटेज कमी येत असेल तर मग मात्र परीक्षेला बसू द्यायचं की नाही हा पुढचा निर्णय तो असणारा आहे. त्यानंतर आज ज्यावेळी तुम्ही परीक्षा हॉलमध्ये जाल त्यावेळेस प्रत्येक सुपरवायझरकडं एक कॅमेरा देण्यामध्ये आलेला आहे की ज्या माध्यमातून संपूर्ण परीक्षा हॉलमध्ये परीक्षा कशा पद्धतीनं चालते याचं मॉनिटरिंग एका ठिकाणी ते केलं जातं आणि तिथून ते सगळं देखरेख केली जाते. त्यामुळं या वर्षापासून निश्चितच आता सध्या तर PCB ग्रुपच्या विद्यार्थ्यांच्यावर या पद्धतीनं करडी नजर ठेवून मुलं परीक्षा देत आहेत. अर्थात ज्यांची तयारी चांगली झाली आहे त्यांना कोणत्याही प्रकारची भीती असायचं काहीच कारण नाही. अर्थात ह्या गोष्टी तुम्हाला माहीत असायला पाहिजेत म्हणून हे तुम्हाला सांगितलेलं आहे. त्यामुळे जे विद्यार्थी या कोर्सेसना शैक्षणिक वर्ष 2025-26 मध्ये प्रवेश घेऊ इच्छित आहेत यांच्यासाठी ही Edit facility उपलब्ध करून दिलेली आहे. ही जी सूचना असणारी आहे CET सेलकडून आलेली, याची माहिती तुम्हाला मिळाल्यानंतर तुम्ही तुमचे जे जवळचे मित्र असणार आहेत त्यांच्यापर्यंत पण पोहोचवा. पुन्हा एकदा लॉग इन करून तुम्ही ते सगळी स्क्रुटिनी करू शकता. मनामध्ये शंका जर आली असेल तर ते दुरुस्त होऊ शकते. म्हणजे पुन्हा नसलं तरी ते बघून घ्या, म्हणजे कुठेही ती अडचण येणार नाही. म्हणजे शंका आहे म्हणून नव्हे तर प्रत्येक विद्यार्थ्यानं ते एकदा त्या भरलेल्या फॉर्मवर नजर टाकावी असं मला मनापासून वाटतंय. धन्यवाद.